नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवी सामान्य विज्ञान पाठ क्रमांक 18 ध्वनी ध्वनीची निर्मिती या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. प्रश्न, कोणत्याही वस्तूचा लयबद्ध टिंबटिंब ध्वनी निर्माण होतो. उत्तर, कंपनामुळे. ध्वनीची वारंवारता टिंबटिंबमध्ये मोजतात. उत्तर, हर्ट्स. ध्वनीचा टिंबटिंब कमी झाल्यास त्याचा आवाजही कमी होतो. आयाम. ध्वनीच्या टिंबटिंबासाठी माध्यमाची आवश्यकता असते. प्रसारणासाठी माध्यमाची आवश्यकता असते. प्रश्न 2, योग्य जोड्या जुळवा. बासरी, हवेतील कंपने, वारंवारता हर्ट्समध्ये मोजतात.
ध्वनीची पातळी.
डेसिबल. श्राव्यातील ध्वनी वारंवारता 20,000 हर्ट्सपेक्षा जास्त, अवश्राव्य ध्वनी वारंवारता 20 हर्ट्सपेक्षा कमी. प्रश्न 3, शास्त्रीय कारणे लिहा. अ, जुन्या काळी रेल्वे कधी येईल हे पाहण्यासाठी रेल्वेच्या रुळांना कान लावून अंदाज घेत असत. उत्तर, रेल्वे गाडी रुळावरून धावताना तिच्या चाकांचे रुळांवर जोरात आघात होतात आणि घर्षण होते. या आघात आणि घर्षणामुळे रुळांना कंपने निर्माण होऊन ध्वनी निर्माण होतो. या ध्वनीच्या कंपनामुळे प्रसारण रूळ या स्थायुरूप माध्यमापासून दूरपर्यंत होते, म्हणजेच या रुळांतून ध्वनी दूरपर्यंत प्रवास करतो. दूरवरच्या अंतरावर रुळांना कान लावल्यास हा ध्वनी स्पष्टपणे ऐकू येतो आणि रेल्वे गाडी येत असल्याची कल्पना येते. म्हणूनच जुन्या काळी रेल्वे गाडी कधी येईल हे पाहण्यासाठी रेल्वेच्या रुळांना कान लावून अंदाज घेत असत. हा प्रश्न, तबला व सतार यांपासून निर्माण होणारा ध्वनी वेगवेगळा असतो. तबल्यामध्ये ताणलेल्या चमड्याच्या पडद्यावर आघात केल्याने त्या पडद्यात कंपने निर्माण होऊन ध्वनी उत्पन्न होतो, तर सतारीमध्ये ताणलेल्या तारा छेडल्यामुळे त्या तारांमध्ये कंपनी निर्माण होऊन ध्वनी उत्पन्न होतो. अशा रीतीने कंपायमान होणाऱ्या वस्तू वेगवेगळ्या असल्याने निर्माण होणाऱ्या कंपनाची वारंवारता आणि उच्च नीचता वेगवेगळी असते. म्हणून तबला व सतार यांपासून निर्माण होणारा ध्वनी वेगवेगळा असतो. ई प्रश्न, चंद्रावर गेल्यानंतर सोबतच्या मित्राला तुम्ही हाक मारली तर त्याला ती ऐकू येणार नाही. ध्वनीच्या प्रसारणासाठी माध्यमाची आवश्यकता असते. चंद्रावर पृथ्वीप्रमाणे वातावरण नसल्याने माध्यमाच्या अभावामुळे चंद्रावर आपण बोलताना ध्वनीचे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी प्रसारण होत नाही. म्हणूनच चंद्रावर गेल्यानंतर सोबतच्या मित्राला हाक मारली तर त्याला ती ऐकू येणार नाही.
ई प्रश्न, डासाच्या पंखांची हालचाल आपल्याला ऐकू येते, परंतु आपल्या हातांची हालचाल आपल्याला ऐकू येत नाही. डासांच्या पंखांची खालीवर अशी हालचाल अत्यंत वेगाने होते. त्याच्या पंखांची हालचाल एका सेकंदात 300 ते 600 एवढी असते. म्हणजेच पंखांच्या हालचालीची वारंवारता 300 हर्ट्ज ते 600 हर्ट्ज इतकी असते. त्यामुळे श्राव्य ध्वनी निर्माण होतो व आपण ती हालचाल ऐकू शकतो. मात्र आपण आपल्या हातांची हालचाल इतक्या वेगाने करू शकत नाही. हातांच्या हालचालीमुळे होणारा ध्वनी 20 हर्ट्जपेक्षा कमी वारंवारतेचा असतो. असा अवश्राव्य ध्वनी आपण ऐकू शकत नाही, म्हणून आपल्या हातांची हालचाल आपल्याला ऐकू येत नाही. प्रश्न 4, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अप्रश्न, ध्वनीची निर्मिती कशी होते? उत्तर, कोणत्याही वस्तूवर आघात झाला की त्या वस्तूचे कंपने निर्माण होतात. कंप पावणारी वस्तू ध्वनीचे उगमस्थान असते. वस्तूच्या कंपनामुळे ध्वनीची निर्मिती होते. आ प्रश्न, ध्वनीची तीव्रता कशावर अवलंबून असते? ध्वनीची तीव्रता पुढील गोष्टींवर अवलंबून असते. ध्वनीच्या कंपनाचा आयाम. ध्वनीची तीव्रता ही ध्वनीच्या कंपनाच्या आयामाच्या वर्गाच्या प्रमाणात असते. ध्वनीच्या कंपनाची वारंवारता. वारंवारता जास्त असेल तर ध्वनीची तीव्रता जास्त असते. ध्वनीच्या उगमस्थानापासूनचे अंतर. ऐकणाऱ्याचे ध्वनीच्या उगमस्थानापासूनचे अंतर कमी असेल तर ध्वनीची तीव्रता अधिक जाणवते. ई प्रश्न, दोलकाच्या वारंवारतेचा संबंध दोलकाची लांबी व आयाम यांच्याशी कसा असतो ते स्पष्ट करा. दोलकाची लांबी वाढली की दोलकाची वारंवारता कमी होते, म्हणजेच लांबी वाढली की त्या दोलकाची एका सेकंदात होणारी दोलने कमी होतात. दोलकाच्या वारंवारतेवर त्याचा आयामाचा फारसा परिणाम होत नाही, म्हणजेच आयाम वाढला किंवा कमी झाला तरी त्या दोलकाची वारंवारता विशेष बदलत नाही, ती जवळजवळ तेवढीच राहते. ई प्रश्न, ताणून बसवलेल्या तारेतून निर्माण होणाऱ्या ध्वनीची उच्च नीचता कोणत्या दोन मार्गांनी बदलता येते ते स्पष्ट करा. तारेचा ताण वाढला की वारंवारता वाढते आणि निर्माण होणारा ध्वनी उच्चतम असतो. ताण कमी केला की वारंवारता कमी होते आणि ध्वनी नीचतम असतो. तारेची लांबी कमी केली की वारंवारता वाढते, त्यामुळे निर्माण होणारा ध्वनी उच्चतम असतो. तारेची लांबी वाढली की वारंवारता कमी होते आणि निर्माण होणारा ध्वनी नीचतम असतो.
Thanks for watching video. इयत्ता सातवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.